नाशिक समृद्धी महामार्गावर छत्तीस लाख एकोणतीस हजार रुपयांचा गांजा जप्त, चार गिरफ्तार, ग्रामीण पोलिसांची कारवाई. नाशिक ग्रामीण पोलिसांनी केली समृद्धी महामार्गावर मोठी कारवाई. त्यात एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम गांजासह चार जणांच्या टोळीला जेरबंद केले. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. नागपूरहून मुंबईकडे येणाऱ्या दोन चारचाकी वाहनांवर सिन्नर तालुक्यातील शिवडे परिसरात सापळा रचून छापा टाकण्यात आला. या कारवाईत सफेद स्विफ्ट कार आणि चॉकलेटी होंडा अमेझमधून एकूण छत्तीस लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात गांजासह दोन कार, तीन मोबाईल फोन आणि रोख पंधरा हजार समाविष्ट आहे. आरोपी भारत चव्हाण, तुषार काळे, संदीप भालेराव यांना अटक करण्यात आली असून त्या चार गुन्हेगारांपैकी एक सुनील अनार्थे हा फरार आहे. सुनील अनार्थेवर नाशिक शहरातील विविध पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. गांजा ओडिशामधून महाराष्ट्रात विक्रीसाठी आणल्याची प्राथमिक माहिती असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
अ, शनिवारी याबाबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर नागपूरवरून मुंबईकडे दोन वाहनातून गांजा घेऊन जाण्यात येणार आहे अशा स्वरूपाची इन्फॉर्मेशन आल्यानंतर एल सी बीने चार पथकं निर्माण केली. त्या चार पथकाच्या माध्यमातून सिन्नर भागामध्ये गस्त करत असताना दोन संशयित वाहनं दृष्टीस पडल्यानंतर त्यामध्ये एक होंडा अमेज गाडी चॉकलेट कलरची आणि दुसरी स्विफ्ट डिझायर, या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली. स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती त्यांनी युटर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे होंडा अमेज जी गाडी आहे ती मुंबईकडच्या साईडने जाताना सुपते फाट्यावर त्या ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं. परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये उडी मारून ती गाडी तिथं त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता. या बाबतीमध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत. त्या तीन आरोपीकडून एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. याची किंमत साधारणतः चोवीस लाख अठ्ठावीस हजार आहे आणि दोन वाहनासह एकंदरीत छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याबाबतचे तीन आरोपी ताब्यात आहेत. चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरामध्ये मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यावर साधारणतः अकरा गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामधला दुसरा आरोपी जो पकडलेला आहे त्याच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर गुन्हे हे अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यामध्ये दाखल कर झालेले आहेत. अशा स्वरूपाची ही टोळी या गांजाच्या बाबतीमध्ये आता सक्रिय झालेली आहे अशा स्वरूपाचं दिसतं आहे. याच्याकडून अधिकची माहिती, हा गांजा ओरिसा राज्यातून आणला होता, तो मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी चालला होता आणि कोणकोणते इतर एजंट त्याच्यामध्ये काम करत आहेत याबाबतचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखा सध्या करत आहे.